हे फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर संध्याकाळी काही कामानिमित्त आम्ही बाहेर गेलो होतो आणि मिस्टरांनाही वेळ होता, तर ते बोलले चला आपण जरा फेरफटका मारूया, इथे छान असं गृहप्रदर्शन लागलेलं आहे तर ते बघून येऊया. तर चला म्हटलं. तर त्या ठिकाणी गेलो आणि मस्त अशी मंदिरं होती, सुंदर होती अगदी. छोट्या देव छोटे देवारे पण होते त्या ठिकाणी, रिजनेबल रेट होते. आपण ब ऑर्डर देऊन बनवून पण घेऊ शकत होतो आणि तिथून आपण विकत पण आणू शकत होतो. खूप छान होते. त्यानंतर टिपॉय होते खूप छान छान. तर अशा ह्या वस्तू खूप छान होत्या, आवडल्या मला खूपच. आणि त्यानंतर आपल्या किचनमध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू वुडनच्या खूप छान होत्या. इकडेही हे लाटणे वगैरे, पोळपाट, त्यानंतर चपातीचा डब्बा होता, तोही खूप छान होता, मला आवडला तोही. आणि कसं आहे ना, ज्या वस्तू आपल्या इकडे मिळत नाही तर त्या आपण इथनं घेऊ शकतो. थोडेसे रेट जास्त असतात पण आपण घेऊ शकतो त्या. आणि अँटिक वस्तू देखील होत्या त्या ठिकाणी, खूप छान होत्या. तर हा छान पडतो डबा, पण जास्त काही त्याच्यामध्ये क्वांटिटी म्हणजे चपात्यांची मावत नाही. तर म्हटलं ठीक आहे. मग नंतर या ठिकाणी या बाजूला आलो तर इकडे हा कंगवा बघितला लाकडाचा. तर म्हटलं बाई ह्या कंगव्याने विंचरलं जाईल का? तर बोलले की नाही, आधी विकत घ्या आणि मग नंतर विंचरून बघा. तर म्हटलं राहू दे, मग मी काही घेतलाच नाही मग तो. नंतर पुढे आलो, इकडे अशा ह्या छोट्या छोट्या वाटी टाईप बरणीसारख्या ज्या होत्या त्या पण बघितल्या, डब्बे म्हणजे. त्यानंतर हे फळांची टोकरी वगैरे छान होते, खूप छान वस्तू होत्या, अगदी छान छान वस्तू होत्या त्या ठिकाणी आलेल्या. तर अँटिक वस्तू पण होत्या खूप, आपण शोपीस म्हणून घरात ठेवू शकतो. त्यानंतर असे करंडे होते, आपण संक्रांतीला वगैरे देऊ शकतो. पण वाण द्यायचं म्हटलं तर फार महागात पडेल ते, थोडे जास्तच महाग होते ते. तर या ठिकाणी बघा खूप सुंदर वस्तू होत्या. या छोट्या छोट्या वस्तू मला खूपच आवडतात. त्यानंतर इकडे हे आपले किचनमध्ये लागणारा जिरे मोहरीचा मसाल्याचा डबा, तोही खूप छान होता, पण म्हटलं नंतर बघूया म्हटलं. त्यानंतर मिस्टरांना असं ओढून आणावं लागतं, नाही तर ते घेत सुटतात त्यांना जे आवडतं ते, आणि मला नको असतं ते. जास्तीच्या वस्तू ज्या लागत नाही ते आपण ते जमा करून आणतात, म्हणून म्हटलं तुम्ही जाऊच नका बघायला, पण तरी त्यांना जे घ्यायचं ते घेतातच. त्यानंतर इकडे आम्ही अगरबत्तीचे वेगवेगळे फ्लेवर बघितले, खूप छान होते, तर ते पण आम्ही घेतले. आणि एक मी ऑनलाईन मागवलं होतं शिवजींचं अगरबत्ती धूप लावण्यासाठी, तर ते मिळतच नव्हतं, तर या ठिकाणी ते मला मिळालं आणि तेही मी घेतलं. मग दोन बॉक्स घेऊन टाकले. त्यानंतर पुढे निघालो. यानंतर इकडे बघा हे आटा वगैरे मिक्स करायचं जे मशीन होतं ते बघितलं आणि छान होतं ते पण. त्यानंतर इकडे हे पीठं वगैरे होती डोश्याची, ढोकळ्याची, म्हटलं चला आपण ट्राय करूया, तर ते पण आम्ही घेतलं. त्यानंतर इकडे ॲडव्हान्स असे मशीन होते, छान होते ते पण. आणि मिस्टर म्हणत होते की घेते का म्हणून, पण म्हटलं नको, मला माझं जुनं मशीनच आवडतं. तर त्यानंतर इकडे मटेरियल वगैरे, परत साड्या वगैरे खूप छान होत्या आणि रिजनेबल रेट होते आणि कापड आणि पोत पण छान होतं त्यांचं, क्वालिटी पण छान होती. त्यानंतर या बाजूला आलो इकडे आणि छान अशा स्लीपवेलच्या गाद्या वगैरे पण होत्या. पाहुणे वगैरे मंडळी आले तर आपण छोटीशी गादी अशी टाकू शकतो, जास्त काही त्याचं वेट पण नसतं आणि ठेवायलाही आपल्याला सोपं पडतं, तर त्या पण आम्ही बघत होतो. त्यानंतर इकडे टेस्टिंगसाठी मस्त हे पापड होते, रताळ्याचे पापड होते, नागलीचे पापड होते, पोंगे होते, खूप छान होतं तेही. तर टेस्ट करून बघायला आपल्याला होतं तिकडे ठेवलेलं, तर आम्ही ते पण टेस्ट करून बघितले आणि जे वाटले ते आम्ही घेतले. तर तुम्हाला नक्की दाखवेल मी दुपारच्या ब्लॉगमध्ये ते काय काय आणलं, काय काय शॉपिंग केली ती. या ठिकाणी आपल्या देवाऱ्यात लागणाऱ्या वस्तू होत्या आणि खूप छान होत्या त्याही छोट्या छोट्या वस्तू.
रेट मला खूप जास्त वाटले. आपण अशा दुकानात जातो तर त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित मिळतात, पण इकडे जरा रेट मला जास्त वाटले काही काही वस्तूंचे. त्यानंतर दिव्यांची अशी माळ होती फ्रेंड्स. तर खूप छान वस्तू होत्या, खूप छान असं प्रदर्शन होतं. तुम्ही जर आले तर एकदा नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.